घरचा तंत्र, वनस्पतीची ओळख ह्या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. हे बघा, इथं वनस्पतीची ओळख, पिसा वनस्पती आहे मित्रांनो. ही पिसा वनस्पती म्हणते पिसा. बघा, नवीन कोंबारे फुटलेले आहेत. पिसा वनस्पतीची ओळख बघून घ्या. बघा मित्रांनो, वरी ह्याचे नवीन कोंबारे फुटलेले आहेत. पिसा वनस्पती मित्रांनो तांत्रिक कामाला अशी चालते. एखाद्याला पिसं लावायचं असलं तर ही तांत्रिक कामाला पिसा वनस्पती चालते मित्रांनो. हो, अशी ही पिसा वनस्पती मित्रांनो, पिसा म्हणते तिला. आणि कवळे कोंबारे असे आहेत आणि निब्बर पानं बघा खाली असे आहेत. हिचं बूड बघा कशा प्रकारे. दुसरी गोष्ट मित्रांनो, पिसा वनस्पती आपल्या महिलासाठी, आपल्या आई बहिणीसाठी, गर्भाशयाच्या आजारासाठी, गर्भाशयाचे पाळी कमी जास्त होते, लाल पांढरं अंगावरलं जातं आणि अशक्तपणा येतो लेडीजला, तर त्याच्यासाठी पिसा वनस्पतीचा वापर तुम्हाला असा करायचा आहे. तुम्हाला पाळी आल्यानंतर 7 दिवस कंटिन्यू ह्याचं एक चमचा चूर्ण कोमट पाण्यात 7 दिवस सकाळ संध्याकाळ असं तुम्हाला घ्यायचं आहे. काही महिन्या घेतल्यानंतर, काही दिवस झाल्यानंतर, काही महिने झाल्यानंतर गर्भाशयाची शुद्धीकरण होऊन एकदम गर्भ शुद्ध होतो, गर्भ राहतो, गर्भधारणा राहते, गर्भाशयाचे विकार जातात, गर्भाशयामध्ये काही गाठ असेल, काही पाळी खुलून येत नसेल तर आपल्या माता माऊलीला ह्या वनस्पतीचा वापर करा मित्रांनो, जेणेकरून जास्त आजार वाढल्यानंतर गर्भाशयाचे पिशवी काढाय सांगते डॉक्टर, त्याच्या अगोदर जागृत व्हा आणि ह्या वनस्पतीचा वापर करा. ज्याला कोणाला लागत नसला, पाला लागत असला तर माझ्या संग संपर्क साधा, नाही पेडेकर गुरुजी संग संपर्क साधा आणि पोस्टानं पाला पाठवून घ्या, औषध करून पाठवून घ्या मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करा, लाईक करा. पिसा वनस्पतीचा वापर करा मित्रांनो. ही वनस्पती अशी आहे. नमस्कार, राम राम.